नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत करंजेपूर मैदानामध्ये आणि आज करंजेपूर मैदानामध्ये महाराष्ट्राची ए वन जोडी जी पळाली ती बकासूर आणि मथुर आणि खऱ्या अर्थानं गटपास झालेली आहे. खूप अंतराने गटपास झाल्यामुळे आज मथुर बैलाचे मालक राहुल दादा आज अ, इथं भेटलेले. राहुल दादांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. बकासूरबद्दल काय प्रतिक्रिया आहे आणि मन्याबाईबद्दल ते थोडेसे बोललेले या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम आज अभिनंदन, कारण महाराष्ट्राची ए वन जोडी आज मैदानात पाहायला भेटलेली आहे. असंख्य लोकांचं म्हणणं होतं, म्हणजे प्रेमींचं म्हणणं होतं, बकासूर मथुर प्रेमी आज घाट मैदानामध्ये पाहायला आलेले आणि आज खऱ्या अर्थानं आज गट एक नंबर अं, पळालेला आणि खूप अंतराने पळालेली ही जोडी आज मैदानात पाहायला भेटली. काय सांगसान आज?
आज जगातील आणि अखंड महाराष्ट्रातील जेवढी बकासूर आणि मथुर फॅन फॅमिली या नावाने आज फॅन क्लबच्या नावाने ही गाडी या मैदानामध्ये पळालेली आहे. कारण ही गाडी आज जी पळालेली आहे अखंड महाराष्ट्रातील जेवढी फॅन फॅमिली आहे, जेवढा फॅन फॅमिली कुटुंब आहे, या सगळ्यांसाठी पळालेली आहे.
दादा, आज खऱ्या अर्थानं जे तुम्ही बकासूरबद्दल प्रेम आज खऱ्या अर्थानं व्यक्त केलं मैदानामध्ये, बकासूरपाशी बसून एक मुलाखत पण झाली, आपले सर्वांचे लाडके सँडीने दोन्ही मुलाखत घेतली आणि बकासूरबद्दल जे प्रेम खरं आज मैदानामध्ये पाहण्यात आलं आणि एक प्रकारे जी बैलगाड्यातली जी मैत्री आहे, आज मैदानामध्ये पुन्हा एकदा दिसायला लागली.
बैलगाडी क्षेत्राला कुठेतरी एक चांगलं वळण दाखवायचं आणि लावायचं. आज जे बकासूर आणि मथुर याच्या ती दोन्ही एक प्रतिस्पर्धक म्हणून पळायचे, आज एकत्र येऊन पळतायत. म्हणजे कुठेतरी आपल्या शर्यती क्षेत्राला कुठेतरी एक आनंदाचा दिवस येतो आणि चांगला दिवस येतोय. असे आपण प्रत्येक गाडा मालकांनी असे निर्णय घेतल्यानंतर कुठेतरी शर्यती क्षेत्राला अजून गोडवा निर्माण होईल आणि अजून चांगला उत्साह होईल.
आता ही जोडी एकत्र येण्यामागचं मूळ कारण काय?
मूळ कारण एकच होतं, कारण की बकासूरचे आणि मथुरचे जगभरात फॅन फॅमिली, त्या फॅन फॅमिली कुटुंबामध्ये एकामेकाचे भांडण व्हायचे आणि कुठेतरी दोन्ही फॅमिली कुठेतरी दुरावत चालू चाललेली होती, खूप लांब लांब चालली होती ना, काहीतरी वेगवेगळं बघायला भेटायचं. मग त्याच्यामुळे मी ठरवलं का मथुर आणि बकासूर आपण एकत्र पळू, दोन्ही कुटुंब एकत्रित येतील आणि अख्खा महाराष्ट्र खुश होईल. मग त्यासाठी आज जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्या सगळ्यांसाठी आज मथुर पळाला आणि बकासूर पळाला.
आज बकासूर बद्दल काय सांगता आज?
बकासूर बद्दल बोलू तेवढं कमीच आहे, कारण की त्यांनी रेकॉर्ड ब्रेक असे मैदानं मारलेले आहेत. मग त्याच्याबद्दल बोलू तेवढा कमीच आहे, कारण की आज सगळ्यात वेगळा नंदी, आज गावरान नंदी आज अख्खा महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय. मग त्याचा तर गुण गायलाच पाहिजे आपण, कारण की खूप आवडतो मला बकासूर. जसा मथुरवर प्रेम आहे, प्रत्येकाचा नंदीवर, प्रत्येकाच्या नंदीवर प्रत्येकाचा प्रेम असतो, तसा माझा प्रत्येक नंदीवर प्रेम आहे. असा नाही बकासूर मथुर अजून सगळेच नंदी आले, ज्यांचे ज्यांचे असतील सगळ्यांचे. आता आम्ही लाडूकडे गेलो होतो, लाडूकडे बसलो अर्धा एक तास, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले. प्रत्येक नंदीवर माझा प्रेम आहे.
बकासूर बद्दल एखादी बकासूरची आवडलेली एखादी शर्यत कोणती?
एक शर्यत मला आवडली होती जेव्हा पाऊस पडला होता, बिंदोडची शर्यत. त्या बिंदोडच्या शर्यतीमध्ये एक नीला नंदी, काळा नंदी होता त्याच्यामध्ये आणि बकासूर त्या एवढ्या चिखलामधनं पळून फरकाने गाडी मारली होती. तो क्षण खूप आवडला होता. त्याच्यानंतर थारचा मैदान सुद्धा मारला होता मैब्याने आणि बकासूरने. अतिशय सुंदरपणे लास्टच्या क्षणाला त्याने टोन लावला, पाय टाकला, ते पण चांगला मैदान होता आणि चांगला वाटला त्या टायमाला पण.
आता सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झालेली आहे तुमची, चार बैलामधील स्वर्गीय सप्तहिंद केसरी माने या बैलाबद्दल तुम्ही भरपूर काय बोललेले आणि तुमची एक पोस्ट खूप व्हायरल झालेली आहे. या नंदीबद्दल काय सांगताल तुम्ही?
स्वर्गीय मन्याला मी स्मरण करतो आणि मन्या असा एक रेकॉर्ड ब्रेक बैल होता, रेकॉर्ड ब्रेक नंदी होता. मन्याने पूर्ण पुण्याचे जेवढे घाट आहेत तेवढे गाजून ठेवले होते आणि जेवढे पण घाट होते ते घाटांचा रेकॉर्ड तोच बनवायचा, तोच मोडायचा. त्याच्यामुळे ते जे पण रेकॉर्ड तोडलेले आहेत त्यांनी, ते कोणत्या नंदीला शक्य नाही सध्याच्या घडीमध्ये. तर मन्या हा पुण्याचा देव आहे, अखंड महाराष्ट्राचा देव आहे ना माझा सुद्धा देव आहे.
आणि आता चार बैलातले जे बैलगाडा प्रेमी आहे, मान्य प्रेमी आहे, त्यांची खरंच एक इच्छा आहे आपला बकासूर आपला म्हणजे मथुर, तर मथुरची एक इच्छा आहे की एकदा गोट्यावरती आणून एकदा दर्शनासाठी यावा.
शंभर टक्के पुण्यामध्ये येणार तेव्हा मथुर आणि मी स्वतः जाणार दादांकडे, जवलेकर दादांकडे, कारण की आमचा सुद्धा एक गाडा मालक म्हणून जवलेकर दादा जवलेकर दादांवर प्रेम आहे. जसा त्यांच्या नंदीवर होता प्रेम आमचा, तसाच त्यांच्यावर सुद्धा आहे ना. नक्कीच मी बोललो सुद्धा आहे का त्यांच्या मी घरी जाऊन सदिच्छा भेट देईल.
आता बिनजोड जर
येणार होतो जेव्हा मन्याचा वारला तेरावीच्या टायमाला, पण काही काम कारणामुळे मी आलो नाही. थोडी माझ्यावर फायरिंग झाली, त्याच्यानंतर मी तुरुंगवास भोगला, त्यामध्ये त्याच पिरियडमध्ये सगळा माझा टाइम निघून गेला, त्याच्यामुळे मला यायला नाही भेटलं. त्यासाठी मी क्षमा मागतो दादांकडनं, पण नक्कीच येणार मी लवकरात लवकर.
आणि आता बकासूर आणि मथुर ही बिनजोड आम्हाला कधी पाहायला भेटेल?
बकासूर आणि मथुर बिंदोड नाही बघायला भेटणार, बकासूर आणि मथुर एकत्र पळून बिंदोड बघायला भेटणार.
चालते दादा, धन्यवाद, चांगली माहिती दिली.